Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. माजी नगरसेवक राजकुमार दादा एंगडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून संपन्न. भदंत पयाबोधी थेरो यांनी प्रत्यक्ष भेटून दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे भदंत पयाबोधी थेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा वाढदिवस संपन्न झाला. या वाढदिवसानिमित्त वसमत येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. त्यानंतर सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून राजकुमार दादा एंगडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर भदंत पयाबोधी थेरो यांचा वाढदिवस त्याच दिवशी असल्यामुळे त्यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरामध्ये विविध प्रकारचे वृक्ष लागवड करण्यात आली. त्याचबरोबर भोजनदानाचा कार्यक्रमही संपन्न झाला. माजी नगरसेवक असलेले राजकुमार दादा एंगडे सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये धावून जात असल्यामुळे त्यांचा जनसंपर्क दांडगा असून समाजातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनर्स होर्डिंग लावण्यात आले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित श्री साई सेवा गॅस एजन्सीच्या अनिताताई इंगोले, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे, श्रीकांत भुमरे, रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष आकाश दातार, भारिप बहुजन महासंघाचे ज्येष्ठ नेते आनंदराव करवंदे, भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा एंगडे व इतरही मान्यवर मंडळी उपस्थित होते.
जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील एक आंबेडकरी चळवळीतील धाडसी नेतृत्व माजी नगरसेवक सन्माननीय राजकुमारजी येंगडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने वसमतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संपन्न होत आहे. वाढदिवसाच्या अनुषंगाने रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम आहे, वृक्षारोपण आहे. पर्यावरणाचा समतोलपणा राखण्यासाठी झाडं लावणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने राजकुमारजी येंगडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपणाचाही कार्यक्रम आहे, तसेच अन्नदान वाटपाचाही क्रा कार्यक्रम आहे. राजकुमारजी येंगडे हे नेहमी लोकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होणारं नेतृत्व आहे. अनेक वर्ष नगरसेवक राहून त्यांनी समाजाची सेवा केलेली आहे आणि आंबेडकरी विचारधारा पुढे नेण्यासाठी दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये ते साजरी संपन्न करत असतात. आनंद शिंदेसारख्या महागायकांना सुद्धा त्यांनी वसमत तालुक्यामध्ये आणून बुद्धभीम गीत गायनाच्या माध्यमातून प्रबोधन केले. महाराष्ट्राचे अनेक ख्यातनाम गायक त्यांनी वसमत शहरामध्ये बोलवून त्यांच्यामार्फत गायनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन केलेलं आहे. एक उमदं नेतृत्व राजकुमारजी येंगडे एक समाजाचं एक वसमत तालुक्यातलं रत्न आहे. त्यांचं पुढील भावी जीवन सुख समृद्धीचं यशाचं जावो अशी मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.